नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या कापण्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. गॅसवर आपल्याला पाणी कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ लवकर विरघळला जाईल. इथे अजिबात पाणी उकळायचं नाही आहे. कोमट पाण्यामुळे गूळ लवकर विरघळला जातो. आपला गूळ विरघळलेला आहे. आता आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 चमचे रवा घालायचा आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. यामुळे खुसखुशीत आणि खमंग अशा कापण्या तयार होतात. चवीपुरतं चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्ही वेलची पूडच्या ऐवजी सुंठ पावडर किंवा बडीशोपची पूड देखील इथे घालू शकता. मी इथे वेलची पूडचा वापर केलेला आहे. आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये पीठ भिजवायचं आहे. त्या अगोदर आपल्याला इथे 2-3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन आपल्याला द्यायचं आहे. तूप घालून छान असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहन आपलं सगळीकडे एकसारखं लागलं जाईल. आपलं मोहन एकसारखं लागलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मूठ पिठाची छान अशी वळत आहे. पिठाचा असा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं मोहन छान लागलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. 2 वाटी पिठासाठी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाण्याचं प्रमाण हे अगदी योग्य आहे. छान असं एकजीव करून पिठाचा गोळा तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे संपूर्ण पाणी मला लागलेलं आहे. आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटे पीठ झाकून ठेवूया आणि मग कापण्या करायला घेऊया. 10 ते 15 मिनिटे झालेले आहे. आता आपण कापण्या करायला घेऊया. इथे मी चपातीला घेतो तेवढा गोळा घेतलेला आहे. चपाती लाटताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील लाटायची नाही आहे. आपल्याला मध्यम अशा आकारातच ही चपाती लाटून घ्यायची आहे. आपली चपाती लाटून झालेली आहे. यावर आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही इथे तिळाचा देखील वापर करू शकता.
पुन्हा एकदा लाटण्याने खसखस आपण दाबून घेऊया, जेणेकरून तळताना ती तेलामध्ये पडणार नाही. आता आपण कापण्या कट करून घेऊया. पाहू शकता छान अशा आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहे. आता आपण तळायला घेऊया. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कापण्या सोडून घेऊया आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळायच्या आहे. अजिबात कुठेही गॅस मोठा किंवा कमी करायचा नाही आहे, जेणेकरून ह्या कापण्या खुसखुशीत आपल्या तळल्या जातील. गुळामुळे कापण्यांना लवकर लालसर असा रंग येतो, त्यामुळं मध्यम आचेवरच ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. पाहू शकता सुंदर असा रंग कापण्यांना आलेला आहे. आता आपण कापण्या काढून घेऊया आणि बाकीच्या देखील तळून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.